नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आरग तालुका मिरज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात 3 आशा पदाची भरती प्रक्रिया पार पडली. या भरतीमध्ये कोरोना काळात मदतनीस म्हणून कमी मानधनात काम करूनही आशा भरतीपासून संगनमताने डावलल्याचा आरोप तारा नाईक यांनी केला. प्राथमिक आरोग्य केंद्रात नाईक या कोरोना काळात मदतनीस म्हणून काम करत होत्या. आरोग्य विभागातला सर्व अनुभव असूनही तसेच शिक्षित असूनही व गरज असताना या पदापासून दूर ठेवल्याचे आरोप केले.
नमस्ते, मी तारा तानाजी नाईक. आशा स्वयंसेविकेच्या जागा सुटल्या होत्या म्हणून मी अर्ज केला होता आणि 2-3 वर्ष मी आपला आरग PHC मध्ये कोरोनाच्या टायमात काम केले होते. तरी पण मला जाणून बुजून त्यांनी संगनमतानं डावलल्या. माझ्यावर अन्याय होत आहे आणि सखोल याची चौकशी व्हावी अशी मी मागणी करत आहे. जे जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी.
ग्रामसभेनेही तारा नाईक यांच्या नावाची शिफारस केली होती. कोरोना काळात जेव्हा सर्वजण घरात होते तेव्हा तारा नाईक यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता प्राथमिक आरोग्य केंद्रात आपली सेवा बजावली.
सगळ्या प्रकारची माहिती असताना किंवा मी त्या आशा सेविकेच्या पदासाठी पात्र असताना, अनुभव असताना त्यांनी जाणून बुजून मला डावलल्या. त्यासाठी जे कोण आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, कोण पण असतील, त्यांच्यावर चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि जर नाही होत असेल तर मी माझ्या मुलांना घेऊन उपोषणाला बसणार आहे.
नाईक यांच्या पतीचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे ते घरातच असतात. त्यांच्या कुटुंबाचा सर्व उदरनिर्वाह त्यांच्यावरच आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून आपल्याला न्याय द्यावा असे त्यांचे मत आहे.
माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं काम करता येत नाहीये आणि सगळी कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर पडली आहे. 3 मुलांचं शिक्षण आणि घरची जबाबदारी सगळं माझ्यावर आहे, त्यामुळे मला कामाची गरज आहे.
या भरती प्रक्रियेची चौकशी व्हावी व मला योग्य तो न्याय मिळावा, अन्यथा कुटुंबाला घेऊन आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा तारा नाईक यांनी दिला.
प्राथमिक आरोग्य केंद्र आरग अंतर्गत आरग येथे 3 आशांची नियुक्ती करणे होते. त्या संदर्भात आम्हाला 14 अर्ज प्राप्त झाले होते. ग्रामसभेच्या नियमानुसार आम्हाला शासन प्रक्रिया पार पाडून 3 आशांची निवड तुमच्या लेवलला तुम्ही करा अशा संबंधी पत्र प्राप्त झाले होते. त्या संदर्भात आपण सर्व प्रक्रिया शासन निर्णयानुसार योग्य पद्धतीने राबवून 3 आशांची नियुक्ती केलेली आहे. त्या संदर्भात ग्रामसभेकडून नंतर कालावधी संपल्यानंतर आम्हाला एक पत्र प्राप्त झाले की ग्रामसभेस हे मान्य नाही. परंतु त्या ग्रामसभेच्या पत्रामध्ये ग्रामसभेचा उल्लेख असताना त्याच्यावरती ग्रामसेवकांची कोणत्याही प्रकारची सही नव्हती. त्याच्यानंतर या महिन्यामध्ये 7 तारखेला म्हणजे नियुक्ती उलटून गेल्यानंतर साधारणतः 1.5 महिन्यानंतर आम्हाला पत्र प्राप्त झाले की तारा नाईक या व्यक्तींची त्या ठिकाणी निवड करावी. प्रॉब्लेम असा होता की तारा नाईक या व्यक्तींना 3 अपत्य होती. त्यासंबंधी कागदपत्रांची मागणी आम्ही मुलाखतीवेळी केली असता त्यांच्याकडून कोणतीही कागदपत्रे आम्हाला त्यावेळी प्राप्त झालेली नाहीत.
त्यासंबंधीची कागदपत्रे त्या व्यक्तीने आम्हास शासन निर्णय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर साधारणपणे 6 डिसेंबरला आम्हाला पोहोच केली. तर त्यासंबंधी नेमका निर्णय काय घ्यायचा, ग्रामसभेचे पत्र आहे, त्यासंबंधी आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडून माहिती आणि मार्गदर्शन मागून घेतलेले आहे. वरिष्ठ कार्यालयाकडून ज्या पद्धतीने आम्हाला पत्र येईल किंवा ज्या पद्धतीने आम्हाला प्रक्रिया पार पडणे सांगण्यात येईल त्या पद्धतीने आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.